आज आपण पेंच व्याघ्र प्रकल्पामधील नीलघोडा संरक्षण कुटीवर आलेलो आहोत. ही संरक्षण कुटी सुवर्धरा पश्चिम या नियत क्षेत्रामध्ये आहे. तर ही एक कुटी आपण पाहू शकता आणि याच्या चारी बाजूने जंगल आहे. आणि ही संरक्षण कुटी हे पाहू शकता तुम्ही, ही संरक्षण कुटी आहे आणि इथं सर्व प्रकारची विविध प्रकारची झाडे लावलेली आहेत. ही छोट्या फुलांची झाडे आहेत, ही शोची प्लांट्स आहेत आणि हे बांबूचं छोटं हट बनवलेलं आहे. आणि हे पाहू शकता, या सुवर्धरा पश्चिम नियत क्षेत्राचे हे वनरक्षक आहेत.
नमस्कार,
तुमचा परिचय करून द्या थोडक्यामध्ये.
अ, माझं नाव बालाजी नागोरा वैद्य, वनरक्षक सुवर्धरा पश्चिम. तर मी आता तुम्हाला या कुटीबद्दल माहिती देतो, या इकडे. तर हे सुवर्धरा पश्चिम बीटातील अ, संरक्षण कुटी आहे, तिचं नाव आहे निलघोडा संरक्षण कुटी. आणि या बीटाचं एकूण क्षेत्र आहे नऊशे छत्तीस हेक्टर. त्यामध्ये दोन कंपार्टमेंट आहेत. एक कंपार्टमेंट आहे सहाशे सत्तावीस, तो दोनशे चाळीस हेक्टरचा आहे आणि दुसरा कंपार्टमेंट सातशे पंचवीस, तो सहाशे शहाण्णव हेक्टरचा आहे. आणि हा आपल्या महाराष्ट्राचा अ, पेंच व्याघ्र प्रकल्पाचा नकाशा आहे. यामध्ये सात रेंज आहेत. आपण सध्या नागरवाडी रेंजमधील अ, अ, सुवर्धरा पश्चिम बेटामध्ये आलो आहोत, त्याचा नकाशा इथे आहे. आणि पेंच व्याघ्र प्रकल्पामध्ये सात रेंज आहेत. अ, Deolapar range, east east range, east पेंचमध्ये चार रेंज येतात. त्या चार रेंज आहेत देवलापार, पवनी, सिल्लारी आणि चोरबावली. आणि वेस्ट पेंचमध्ये तीन रेंज आहेत, ते आहेत कोलितमारा, नागलवाडी आणि सालेघाट. तर आपण नागलवाडी नागलवाडी रेंजमधील सुवर्धरा पश्चिम बेटामध्ये आहोत.
हो, आता हे सोबत जाऊ दे.
आपण थोडक्यात समजून घेऊया. तर महाराष्ट्राचा जो पेंच आहे व्याघ्र प्रकल्प, त्याचे दोन विभागामध्ये दोन भागामध्ये विभाजन झाले आहे या पेंच नदीमुळे. ही अशी इथून आली आहे. इकडच्या भागाला ईस्ट पेंच म्हणतात आणि इकडा वेस्ट पेंच. ईस्ट पेंचमध्ये चार रेंज आहेत. एक आहे ईस्ट पेंच, जिला पिपरी असे म्हणतात. दुसरी देवलापार रेंज, जी ग्रीनमध्ये दाखवलेली आहे. ही आहे पौ पवनी रेंज आणि एवढी आहे चोरबावली रेंज. आणि वेस्ट पेंचमध्ये आहेत तीन रेंज, ही कोलितमारा, ही नागलवाडी आणि ही सालेघाट रेंज. सुरू करा. तर आपण सध्या अ, म्हणजे सुवर्धरा पश्चिम बेटातील निलगोडा कोटीवर आहे. सुवर्धरा पश्चिम हा एवढा बेटाचा नकाशा आहे आणि आपण इथे सध्या या कोटीवर आलेलो आहोत. तर सुवर्धरा पश्चिम बेटामध्ये दोन कंपार्टमेंट आहेत. ही कंपार्टमेंट बाउंड्री आहे सहाशे सत्तावीसची आणि कुटी ही सहाशे सत्तावीसच्या कंपार्टमेंटमध्ये आहे आणि हा सातशे पंचवीस नंबरचा बीट आहे.
पहिले लहानपणी.
पेस्टमध्ये नमक आहे, लसूण.
नाही नाही नाही, तू सांगावं लागतं आता. आम्ही तुमच्या पेस्टने फोडणीच घालतो बरं. हो, आमचा टूथपेस्ट मध्ये मीठ आहे.
हाय,
द्या तुमचा परिचय द्या थोडासा.
मी ऋतुजा खताळ आणि ही सुषमा भारतीने. आम्ही वनरक्षक आहोत आणि आज आम्ही सुवर्णदरा पश्चिम या नियत क्षेत्रामधील संरक्षण कुटीवर आलेलो आहोत. आणि तुम्ही पाहू शकता ही सुंदर कुटी आहे आणि इथं मोठा झोका आहे, त्याच्यावर आम्ही मनमुराद आनंद घेत आहोत झोक्याचा. तुम्ही सुद्धा या ठिकाणी भेट द्यायला येऊ शकता, खूपच छान आहे फॉरेस्टमध्ये. हे जे नेचर तुम्ही पाहू शकता हे असं बाहेर पाहायला भेटणार नाही, पण फॉरेस्टमध्ये आल्यानंतर तुम्ही ब्युटी सोबत निसर्गाचा सुद्धा आनंद घेऊ शकता.
Double banded crow, double banded crow, double liver आहे. मोबाईल नाही पडला दिसलं रे. हो.
चिमणी ही चिमणी अशी इथं आली, ही चिमणी इथं अशी हवी.
तोच तोच.
पुन्हा ह्या ह्या तोंडामध्ये एक आडवी लाईन आहे.
हे टायगर आयडेंटिफाय करत आहे.
हो. हे ह्या तोंडामध्ये हा आयडिया आहे, बरोबर. त्याच्यानंतरच ह्या चिमणी बसले हे, हे तीन मार्क, एक दोन तीन, हे एक दोन तीन
टायगर ओळखण्याची ही एक
हो.
सेमच आहे.
हं.
आता हे मोठा पट्टा, हे मोठा दिवा हे ओके, आणि त्याच्या खाली मोठा काळा डाग हे हे एकच आहे टायगर मग बघ.
हो.
फक्त हे साईडवर तुला वाटले आणि हे बोट, कारण हे पाय ह्यावेळेस मागं आहे आणि फोटो व्हाईट आले आहे आणि ब्लॅक आले आहे. ह्याचा आहे इथं इथं दिसतंय थोडं, पण हे व्हाईटमुळं थोडं ब्लर दिसतं, म्हणजे व्यवस्थित दिसत नाही उठून, ह्याचं उठून दिसतंय.
हो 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 हो.
आणि हे पाय मागं होता यावेळेस, हे पाय मागं होता. आलं की लक्षात?
हं, हं.
तेच आहे ना. हां, तोंडामध्ये कसं जवळजवळ आहे.
हे आपल्या बीटामध्ये कोणता टायगर आहे तो आयडेंटिफाय करत होते.
हो, हे मार्क आहे असं आहे.
हे आहे बीट.
कारण ते समोर नव्हतं, हे साईडवर आलं. ते शिल्प नाही, तो शिल्प जे म्हणत नाही नाही.
आलाय आहे.
आहे का?
किती?
नाही जाणार आहे ती आता, ती वाट बघते निघायच्या.